प्रसाद जोशी यांच्या निवासस्थानी गौरी गणपतीची स्थापना, जोशी परिवाराकडून महाआरती संपन्न. गणरायाच्या मूर्तीची स्थापना झाल्यानंतर गौरी गणपतीचा उत्सव घरोघरी साजरा केला जातोय. मंगळवारी सायंकाळी गौरी गणपतीचे आगमन झाले. मूर्तीचे विधिवत पूजन करण्यात आले व दिवसभर धार्मिक कार्यक्रम झालेत. गुरुवारी मूर्तीचं विसर्जन होणार आहे. देवपुरातील वलवाडी परिसरातील भिवसन नगर येथे राहणारे प्रसाद जोशी यांच्या निवासस्थानी सालाबादाप्रमाणे गौरी गणपतीची स्थापना झाली. या गौरी गणपती उत्सवानिमित्त जोशी परिवाराकडून महाआरती करीत सत्यनारायण पूजा करण्यात आली. गेल्या अनेक वर्षापासून प्रसाद जोशी यांच्या निवासस्थानी गौरी गणपती स्थापना उत्साहात संपन्न होते. गौरी गणपतीचे सजावट करून महाप्रसादाचा नैवेद्य दाखवून प्रसाद जोशी व सौ भाग्यश्री जोशी यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. आज सायंकाळी सहा वाजता तीर्थप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी राखी वाडिले, उषा पाठक, भारती वाडिले, प्रतिभा सोनार, सुनंदा चित्ते, महेश देवळे, प्राजक्ता देवळे, विजय कुलकर्णी, चिरंजीव भार्गव, कुमारी कृतिका जोशी, कुमारी आर्या जोशी, कुमारी मधुरा आदींसह उपस्थित होते.
सालाबादाप्रमाणे गणेश चतुर्थीपासून अ, गौरी गणपतीच्या उत्सवाला सुरुवात होते. भाद्रपद शुद्ध सप्तमीच्या दिवशी अनुराधा नक्षत्रावरती ज्येष्ठ गौरी आणि कनिष्ठ गौरीचं आगमन होतं. आगमन झाल्यानंतर विधिवत स्थापना होते. स्थापना झाल्यानंतर आजच्या दिवशी अ, गौरी गणपतीची अ, पूजा संपन्न होते. पूजा झाल्यानंतर आत्ताच अ, महा महाआरती व महाप्रसाद झालेला आहे. महाप्रसादामध्ये ज्येष्ठा गौरीसाठी अ, सोळा पूर्णाच्या दिव्यांचा व सोळा पूर्णाच्या पोळीचा नैवेद्य असतं. तसंच अ, कनिष्ठा गौरीसाठी आठ दिव्यांचा व आठ पूर्णाच्या पोळीचा नैवेद्य असतो. हा सगळा नैवेद्य दाखवल्यानंतर संध्याकाळी आज सगळ्यांसाठी दर्शनासाठी अ, आम्ही जोशी परिवार आपल्याला आमंत्रित करीत आहोत. आजच्या दिवशी सत्यनारायणाची महापूजा पण इथे केलेली आहे. महाप्रसाद सत्यनारायणाच्या अ, प्रसादासाठी व गौरी गणपतीच्या दर्शनासाठी सगळ्या भाविक भक्तांनी यावं ही नम्र विनंती. धन्यवाद.